चेन्नीथाला साहेब आणि आपले प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांच्या सूचनेनुसार पर्यवेक्षक म्हणून या जिल्ह्यामध्ये आम्ही आज बैठक घेतली. मी पाचही जिल्ह्याचा निरीक्षक या नात्यानं मी भंडारा जिल्ह्याचा दौरा केला, गोंदियाचा दौरा केला, काल मी वर्धा इथे गेलो होतो आणि आज गडचिरोलीमध्ये आलो. या सगळ्या प्रपंचाच्या माध्यमातून स्थानिक लोकप्रतिनिधींचं मत काय आहे, कारण महाविकास आघाडी गठबंधन करताना आणि विधानसभेच्या निवडणुकीला समोर जाताना त्या ठिकाणी सीट शेअरिंग हा एक मुद्दा राहतो. तर या सीट शेअरिंगमध्ये अधिकांश सीट आपल्या पक्षाला मिळाव्या असा प्रत्येक पक्षाचा आग्रह राहणं हे नैसर्गिक आहे आणि म्हणून त्याकरता योग्य पद्धतीनं त्याचं सीट शेअरिंग झालं पाहिजे, योग्य पद्धतीनं महाविकास आघाडीचं गठबंधन झालं पाहिजे. याकरता स्थानिक पातळीवर सगळ्या नेत्यांचं मत जाणून घेण्याकरता, सर्व कार्यकर्त्यांचं मत जाणून घेण्याकरता आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. आम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, अनेक सदस्य असतील, नगरपंचायतचे नगरसेवक असतील, वेगवेगळ्या सहकारी सोसायट्याचे अध्यक्ष असतील, आमचे जे काही तालुका अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत ज्या काही फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत, मग ते महिला काँग्रेस असो, युवक काँग्रेस असो, NSUI असो किंवा अन्य सगळे आमचे काही जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे, या सर्व लोकांच्या पदाधिकाऱ्यांची म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्या पद्धतीनं तशा पद्धतीचा अहवाल आम्ही प्रदेश काँग्रेसला उद्याच्या बैठकीमध्ये देणार आहे. आणि त्याच्या माध्यमातून या गडचिरोली जिल्ह्यातल्या तीनही विधानसभा सीट, मग ती आपली अहेरीची विधानसभा असेल, गडचिरोली असेल आणि आरमोरी असेल, या तीनही ठिकाणी काँग्रेस पक्षाला या जागा मिळाव्या अशी आग्रही भूमिका आम्ही उद्याच्या बैठकीमध्ये घेणार आहे आणि त्या पद्धतीने आमची निवडणुकीची समोर जाण्याची आमची तयारी आहे. काही आपले प्रश्न असेल?